इयत्ता 10वी, सराव संच 3.2, question number 8. 11 8 5 2 या अंकगणिती श्रेणीत -151 हे कितवे पद असेल? उकल. 11 8 5 2 या क्रमिकेत T1 is equal to 11, T2 is equal to 8, T3 is equal to 5, T4 is equal to 2. म्हणून T2 minus T1 is equal to 8 minus 11 is equal to -3, T3 minus T2 is equal to 5 minus 8 is equal to -3, T4 minus T3 is equal to 2 minus 5 is equal to -3. या ठिकाणी डिफरन्स -3 इतका येतो. हा सारखाच डिफरन्स आहे, त्याच्यामुळे ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. श्रेणीचे पहिले पद a is equal to 11 आहे. या श्रेणीमध्ये पहिले पद 11 आहे. D is equal to -3 आहे. डिफरन्स हा -3 आहे. ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे, त्यामुळे ही क्रमिका अंकगणिती श्रेणी येते, कारण डिफरन्स सारखा येतो. जर -151 हे एनवे पद असेल तर Tn is equal to a plus n minus 1 into d is equal to -151. म्हणून 151 is equal to 11 plus into bracket -3 into n minus 1 bracket close is equal to 11 plus minus थ्रीने N minus वनला गुणाकार केला असता -3 n plus 3 इतका येतो. परत 11 plus into -3 n is equal to -3 n आले. Plus into plus 3 is equal to plus 3 आले. म्हणून 11 minus 3 n plus 3 या ठिकाणी हे समीकरण आले. आता हे समीकरण आपण समीकरणाच्या डाव्या बाजूला घेऊ. 11 minus 3 n plus 3 is equal to उजव्या बाजूला -151 ही संख्या घेऊ. आता या ठिकाणी -3 n plus 11 आणि प्लस थ्री यांची बेरीज केली असता प्लस 14 इतके येते. म्हणून -3 n plus 14 is equal to -151. -3 n is equal to -151 minus 14. समीकरणाच्या डाव्या बाजूला 14 प्लसमध्ये आहे, उजव्या बाजूला गेले असता -14 होतील. या ठिकाणी -151 आणि -14 या दोन्ही संख्या मायनस आहेत, त्यामुळे त्यांची बेरीज होईल.
ती बेरीज -165 इतकी येईल. म्हणून -3n is equal to -165. N is equal to 165 divided by 3. आता या ठिकाणी दोन्ही संख्या मायनसमध्ये आहेत, भागाकारामध्ये त्या प्लसमध्ये होतील. 165ला 3ने भागाकार केला असता भागाकार 55 इतका येतो. म्हणून n is equal to 55. म्हणून -151 हे 55वे पद असेल.